खेलो इंडिया राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत दि न्यू हायस्कूलचे यश. देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या the new high school and junior कॉलेजमधील विद्यार्थ्यांचा खेलो इंडिया राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत घवघवीत यश मिळाले. उत्तर प्रदेशातील लखनौ येथे झालेल्या Sports Authority of India SAI अंतर्गत खेलो इंडिया राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत एक सुवर्ण, एक रौप्य व दोन कांस्य असे एकूण चार पदकांची कमाई विद्यार्थ्यांनी केली. ही स्पर्धा उत्तर प्रदेशमधील लखनौ येथे 5 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर 2024 या दरम्यान पार पडल्या. यामध्ये एकूण 16 राज्यातील खेळाडूंचा समावेश होता. घरच्या हलाखीच्या परिस्थितीवर मात करत गेली 3 वर्ष खंजिरे शिक्षण संस्थेच्या कुस्ती अकॅडमीमध्ये सराव करून कुमारी गायत्री सतीश गेजगे हिने 43 किलो वजनी गटात सुवर्णपदक प्राप्त करून शाळेचे, संस्थेचे व इचलकरंजी शहराचे नाव उंचावले. तसेच कुमारी मानसी रवींद्र सुतार हिने 40 किलो वजनी गटात रौप्य, तर कुमारी समीक्षा विजय भुईंबर हिने 49 किलो वजनी गटात व समर्थ सुधाकर पारखे याने 48 किलो वजनी गटात कांस्य पदक मिळवले. सदर विद्यार्थ्यांचे संस्थेचे ट्रस्टी माननीय श्री राहुल खंजिरे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अरुणरावजी खंजिरे साहेब, उपाध्यक्ष माननीय श्री BS Murdande, secretary Shekhar Patil, खजिनदार सौ वर्षाताई खंजिरे, तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री BA Koli sir, क्रीडा विभाग प्रमुख श्री PB कोळी, पर्यवेक्षक श्री तराळ सर व मनेर सर यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. सदर कार्यक्रमास हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा स्टाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क, इचलकरंजी.